नमस्कार, i24 Marathi news चॅनलमध्ये आपले स्वागत. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आपेगाव यांच्या वतीने बाल आनंद मेळावा उत्साहात साजरा. आपेगाव येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत विद्यार्थ्यांसाठी बाल आनंद मेळावा विशेष उत्साहात साजरा करण्यात आला. शनिवार दिनांक 11 जानेवारी 2025 रोजी सकाळी सुरू झालेल्या मेळाव्यात विद्यार्थ्यांनी भाजीपाला, फळे, खाद्यपदार्थांचे स्टॉल लावले होते. विद्यार्थ्यांना शालेय अभ्यासाबरोबरच प्रत्यक्ष व्यवहारज्ञान प्राप्त व्हावे यासाठी बाल आनंद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. या शालेय बाजारास ग्रामस्थांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. यावेळी विद्यार्थ्यांनी सुमारे 10,000 रुपयांची विक्री केली. बाल आनंद मेळाव्यात विद्यार्थ्यांचा आनंद द्विगुणित व्हावा यासाठी ग्रामपंचायतीचे उपसरपंच श्रीयुत किसन गव्हाळे, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्रीयुत संतोष पवार तसेच ग्रामपंचायतीचे सदस्य आणि विविध कार्यकारी सोसायटीचे पदाधिकारी यांनी भेट दिली. मेळाव्याच्या यशस्वीतेसाठी शाळेचे मुख्याध्यापक श्रीयुत दिलीप गडाख, शिक्षक श्रीयुत बबनराव बोर्डे, वाल्मिकराव गायकवाड, प्रमोद शिंपी, सूर्यभान शिंदे, विनोद चतुर्भुज, पुंडलिक शिरवाळ यांनी परिश्रम घेतले. गावातील युवक परिवर्तन फाउंडेशनच्या सहकार्याने आणि स्थानिकांच्या पाठिंब्यामुळे बाल आनंद मेळावा विद्यार्थ्यांसाठी आनंददायी तसेच प्रेरणादायी ठरला. आपल्या परिसरातील धार्मिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक बातम्यांसाठी i24 Marathi news चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
माझे नाव समिधा शंभो जाधव. मी आता सातवीत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आपेगाव. आज आमच्या शाळेमध्ये बाल आनंद मेळावा सर्व शिक्षकांनी आयोजित केला. त्याबद्दल त्यामधून आम्हाला व्यवहार ज्ञान मिळाले. तसेच सर्व ग्रामस्थ पण आमच्या भाजी किंवा काय भाजीपाला, काही खाऊ काय असेल ते घेण्यासाठी आले, त्याबद्दल त्यांचे पण आभार. सर्व ग्रामस्थांनी आमचा बाल आनंद मेळावा मोठ्या आनंदात, उत्साहात साजरा केला, त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. मी या ठिकाणी खिचडी, मिरची आणली होती. 300 रुपयाची मिरची माझे 500 रुपयाला विकली. त्यामध्ये मला 200 रुपये नफा मिळाला आणि तांदळाची खिचडीमध्ये मला 100 रुपये खर्च आला, त्यामध्ये मला 200 रुपये, 100 रुपये नफा मिळाला.
अशा पद्धतीने मला व्यवहारिक
अशा पद्धतीने आम्हाला सर्वांना व्यवहार ज्ञान मिळाले आणि आनंद पण मिळाला.
पण या विद्यार्थ्यांना विचारूया, काय आणलं भाई आज तू? इडली आणली होती. किती पैसे झाले तुझेवाले?
150.
150 रुपये झाले. बरं बरं. दीदी, तू काय आणलं होतं?
इडली.
इडली सांबार आणला होता. तर साधारण किती पैसे झाले तुझेवाले?
120.
हा, मग कसं वाटलं?
सर्वप्रथम आपल्या जिल्हा परिषद शाळेचे खूप खूप अभिनंदन, कारण त्यांनी मुलांना व्यावहारिक ज्ञान यासाठी त्यासाठी बाल आनंद मेळावा साजरा केला. तसंच शिक्षकांचे खूप खूप आभार. आणि आम्ही ग्रामस्थ या नात्याने आम्ही इथं आलो, आम्हाला खूप असा आनंद वाटला की आमचे मुलं भविष्यात निदान त्यांना व्यवहारातून काहीतरी आपलं समजेल आणि त्यांचे आर्थिक उलाढाल ते आपल्या पदोन्नती करतील. त्यासाठी त्यांना हे ज्ञान अधिक चांगलं केलं, असं शाळेचा अधिक चांगला उपक्रम आहे. मला अंदाजे असं वाटतं या छोट्याशा बाजारामध्ये साधारणतः 25 ते 30 हजाराची उलाढाल झाली असेल.
झाली आज.
असं आहे आणि खूप सारे आनंद वाटला.
मी साधारणतः 450चा माल आणला होता आणि आता सगळे 700 रुपये झालेले आहे.
700 रुपये झाले. म्हणजे मग प्रॉफिट किती राहिलं तुझं?
250.
250 रुपये प्रॉफिट राहिलं. तर यासाठीच आपण हा आनंद मेळावा भरवण्याच्या पाठीमागे काय कारण असतं आपण सरांकडून जाणून घेऊ. तर या ठिकाणी आपल्या शाळेचे प्रिन्सिपल मुख्याध्यापक सर आहेत. आणि सर, काय वाटलं विद्यार्थ्यांमध्ये आज पालक पण आलेले आहेत, विद्यार्थी पण आलेले आहेत, विद्यार्थ्यांनी एवढा माल विकलाय, तर तुम्हाला कसं वाटलं आजचा दिवस?
विद्यार्थ्यांच्या दृष्टीने सध्याचं जे शिक्षण आहे ते सर्वांगीण विकास विद्यार्थ्याचा होण्यासाठी हा आनंदी बाजार या ठिकाणी भरवण्यात आला. त्याच्यातून त्यांना व्यवहार कौशल्य, व्यवहार ज्ञान मिळावं आणि आपलं बोलण्याचं चातुर्य त्यातून निर्माण होईल आणि भविष्यासाठी त्यांना आपल्या जीवनाचा त्या ठिकाणी उपयोग होईल या शिक्षणाचा, या उद्देशाने आज हा बाजार भरवलेला आहे. तर या गावातील काही सामाजिक ग्रामस्थ, सरपंच, अध्यक्ष या ठिकाणी उपस्थित राहून या बाजाराचा त्यांनी आनंद घेतला. विद्यार्थ्यांना सुद्धा याचा खूप आनंद झालेला आहे आणि त्याच्यातून त्यांना नफा सुद्धा मिळवण्याचं एक शिक्षण या ठिकाणी मिळालेलं आहे.
आज जिल्हा प्राथमिक शाळा आपेगाव या ठिकाणी एक बालगोपाळांचा या ठिकाणी एक मोठा बाजार या ठिकाणी भरलेला होता. या ठिकाणी मुलांचं मुलींचं एक 8 दिवसापासून हे नियोजन या ठिकाणी आपल्या शाळेचे मुख्याध्यापक Gadakh sir, Borde sir, Shimpi sir, त्याचप्रमाणे Chaturbhuj sir, Gaikwad sir, Shinde sir, Zirwal sir, सर्व शिक्षकांनी या ठिकाणी त्याच्यासाठी मुलांना शिकवण्याच्यासाठी आणि मुलांना जे गणिताचं जे ज्ञान आहे खरेदी विक्रीसाठी काय केलं पाहिजे हे त्यांनी त्या मुलांना घडवण्याचं काम हे गेल्या मागच्या वर्षी बी आपण आपल्या शाळेमध्ये या ठिकाणी हा उपक्रम बाजारचा राबवला होता आणि आजही तो या ठिकाणी सालाबाद प्रमाणे याही वर्षी या ठिकाणी शिक्षकांनी एक चांगली मेहनत घेऊन मुलांना या ठिकाणी चांगलं घडवण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. तर त्याबद्दल मी प्रथमतः शिक्षकांचेही आभार मानतो आणि आमच्या चिमुकल्यांचे, मुलामुलींचे या ठिकाणी आभार मानतो आणि हा उपक्रम राबवल्याबद्दल या ठिकाणी गावच्या वतीनं आमची जी खरेदी विक्री घेतली गेली, आमच्या गावातील पालकांनी, गावातील महिलांनी जी खरेदी विक्री घेतली गेली, त्याबद्दल त्यांच्याही या ठिकाणी मी गावच्या वतीनं, शाळेच्या वतीनं त्या ठिकाणी त्यांचं आभार मानतो.